Aarohan educational चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत श्र असलेले शब्द, जोड शब्द. चला तर मग सुरू करूया. श्रम,
श्रम,
श्रेय,
श्रेय,
श्रोता,
श्रोता,
श्रमदान,
श्रमदान,
श्रावण,
श्रावण,
श्रेणी,
श्रेणी,
श्रीमान,
श्रीमान,
श्रीमती,
श्रीमती,
श्रमिक,
श्रमिक,
श्रुती,
श्रुती,
श्रीकांत,
श्रीकांत,
श्रीमंत,
श्रीमंत,
श्रीमुख,
श्रीमुख,
श्रोता,
श्रोता,
श्रीदेवी,
श्रीदेवी,
श्रीनिवास,
श्रीनिवास,
श्रद्धा,
श्रद्धा,
श्रद्धाळू,
श्रद्धाळू,
श्रीकृष्ण,
श्रीकृष्ण,
श्रेष्ठत्व,
श्रेष्ठत्व,
श्रद्धांजली.
श्रद्धांजली. धन्यवाद.